नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये परीक्षेत पहिल्या पानावर माहिती कशी भरावी या घटकावर माहिती पाहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर या विद्यापीठाच्या हिवाळी परीक्षा म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबर परीक्षा सुरू आहेत. या परीक्षेमध्ये पहिल्या पानावर माहिती कशी भरावी बऱ्याच मुलांना याबद्दल माहिती नाही किंवा आपण जर चुकीची माहिती भरली तर आपला रिझल्ट हा पेंडिंग पडू शकतो किंवा चुकीची माहिती भरल्या गेल्यामुळं आपला निकाल लागू शकत नाही. त्यामुळे पहिल्या पानावरील माहिती अत्यंत काळजीपूर्वक लक्षपूर्वक भरणे खूप गरजेचं आहे. पहिल्या पानावरील माहिती भरत असताना कोणत्याही प्रकारची चुका होऊ नये यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये सोलापूर विद्यापीठाच्या परीक्षेतील पहिल्या पानावर माहिती कशी भरावी आणि कोणती माहिती भरावी या घटकावर माहिती पाहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मग जास्त उशीर न करता आपण परीक्षेत पहिल्या पानावर माहिती कशी भरावी याविषयी माहिती पाहूयात. बघा मित्रांनो, पहिल्या पानाचे मी एकूण 3 पार्ट बनवले आहेत, पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3. बघा या ठिकाणी माहिती कशी भरायची आपल्याला व्यवस्थित लक्ष देऊन ऐका आणि अशाच पद्धतीने आपण पेपरमध्ये माहिती भरावायची आहे. बघा सुरुवातीला या ठिकाणी आहे एक्झामिनेशन, बरोबर आहे. पार्ट 1मध्ये सुरुवातीला ह्या ठिकाणी पार्ट 1 आणि इथे एक्झामिनेशन. या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे ऑक्टोबर ऑब्लिक नोव्हेंबर 2025. बघा मित्रांनो, एक्झामिनेशन या ठिकाणी ऑक्टोबर ऑब्लिक नोव्हेंबर 2025. त्यानंतर ब्रँच, ब्रँच लिहित असताना बघायचं मित्रांनो, जर आपण BAचे असाल तर आर्ट्स लिहायचे, जर आपण BComचे असाल तर कॉमर्स लिहायचे आणि आपण जर BScचे विद्यार्थी असाल तर आपण त्या ठिकाणी सायन्स लिहायचं. म्हणजे आपापल्या फॅकल्टीनुसार आपण त्या ठिकाणी ब्रँच लिहायचं. समजा आपण या ठिकाणी BComचे विद्यार्थी आहे असं गृहीत धरूयात आणि या ठिकाणी लिहायचं कॉमर्स. त्यानंतर पुढे बघा, मीडियम आपल्याला विचारलं आहे, म्हणजे आपण हा जो पेपर आहे तो कोणत्या भाषेमध्ये लिहिणार आहे, मराठी की इंग्लिश, बरोबर आहे. म्हणजे आपण ज्या भाषेमध्ये पेपर लिहिणार आहे ते इथं लिहिणं आवश्यक आहे, म्हणजेच मराठी. त्यानंतर सब्जेक्ट नेम आणि कोड. आता सब्जेक्ट नेम आणि कोड लिहित असताना आपल्या विषयाचं नाव आपल्या हॉल तिकीटवर दिलेलं असतं, ते व्यवस्थित बघायचं आहे आणि त्या ठिकाणी विषयाचं नाव लिहायचं आहे आणि त्याचबरोबर विषयाच्या नावासमोर आपल्याला कोड देखील लिहायचा आहे, विषयाचं नाव आणि त्या विषयाचं कोड. बघा या ठिकाणी उदाहरणार्थ मी लिहिले या ठिकाणी प्रिन्सिपल्स ऑफ मार्केटिंग आणि त्याचबरोबर पुढे मी लिहिलं त्या विषयाचं कोड, बरोबर आहे. म्हणजे हे विषयाचं नाव आणि कोड आपल्या हॉल तिकीटवर बघून व्यवस्थित त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर पुढं बघा, इयर ऑब्लिक पार्ट असं आपलं दिलं या ठिकाणी. इथं लिहायचं इयर 2025 आणि पार्ट. आपण फर्स्ट इयरचे असाल तर फर्स्ट इयर, सेकंड इयर असाल तर सेकंड इयर आणि थर्ड इयर असाल तर थर्ड इयर. म्हणजे या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे आपण कोणत्या वर्गात शिकत आहोत. त्यानंतर पुढं आहे सेमिस्टर, म्हणजे कोणत्या सेमिस्टरची परीक्षा आपण या ठिकाणी देत आहोत, बरोबर आहे. इथं लिहायचं सेमिस्टर फर्स्ट. त्यानंतर पेपर नंबर, जर आपला पेपर नंबर असेल तर त्या ठिकाणी लिहायचं आणि पेपर नंबर नसेल तर तिथं लिहायचं डॅश करायचं, सेक्शन डॅश, बरोबर आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची माहिती बघा मित्रांनो, paper code oblique SLR number. आता हे पेपर कोड नंबर अगदी व्यवस्थित लिहायचं. ज्यावेळेस तुम्हाला प्रश्नपत्रिका दिली जाईल, प्रश्नपत्रिकेवर एकदम उजव्या बाजूला कोपऱ्यात SLR code असतो, तो SLR code या ठिकाणी व्यवस्थित बघून लिहायचा आहे. उदाहरणार्थ मी लिहिले या ठिकाणी SLR DA 504, आपण त्या ठिकाणी बघून व्यवस्थित लिहायचं. आणि सेट नंबर, जर आपल्या क्वेश्चन पेपरला जे काही सेट आहे, उदाहरणार्थ ह्या ठिकाणी P set number तिथं लिहायचं. आणि त्यानंतर पुढे आहे तारीख, ज्या दिवशी आपण एक्झाम देतोय ती तारीख तिथं लिहायचं. आणि त्यानंतर टाईम, बघा मित्रांनो टाईम पण अगदी व्यवस्थित लिहायचं. आता तुमचे काही पेपर 1.5 तासाचे आहेत, काही पेपर 2.5 तासाचे आहेत, बरोबर आहे. तर व्यवस्थित आपण टाईम त्या ठिकाणी लिहायचं आहे. आता यानंतर इकडे एक्झामिनेशन मॉडरेटर इकडे काहीच लिहायचं नाही, बरोबर आहे. बघा मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला काही लिहायचं नाही. ही माहिती अतिशय काळजीपूर्वक व्यवस्थित भरायची आहे, ठीक आहे.
त्यानंतर पुढं बघा मित्रांनो, हा झाला पार्ट 1. आता पुढं हां बघा मित्रांनो, हे आहे पार्ट 2. ह्या ठिकाणी आपल्याला काय सांगितलं पहा, ही जागा परीक्षकांनी गुणदान करण्यासाठी आहे, विद्यार्थ्यांनी येथे काहीही लिहू नये. पार्ट 2मध्ये विद्यार्थ्यांनी काहीही लिहायचं नाही, लक्षात ठेवा. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी कसलीही माहिती भरायची नाही. या ठिकाणी पेपर तपासणारे जे शिक्षक आहेत ते या ठिकाणी तुमचे मार्क देतील, त्यामुळे तुम्ही इथं काही लिहायचं नाही. ठीक आहे, पुढं बघूयात. हां, आता बघा मित्रांनो, पार्ट 3मध्ये ह्या ठिकाणी पार्ट 3 व्यवस्थित परत काळजीपूर्वक ही माहिती भरायची आपल्याला. ह्या ठिकाणी बघा, एक्झामिनेशन ऑक्टोबर ऑब्लिक नोव्हेंबर 2025, ब्रँच जर आपण बी कॉमचे असेल तर कॉमर्स लिहा, बी एचे असाल तर आर्ट्स लिहा आणि BSc असेल तर आपण त्या ठिकाणी सायन्स लिहा. ठीक आहे, आपण इथे एक्झाम्पल गृहीत धरूयात कॉमर्सचे आहात, म्हणजे बी कॉमचे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कॉमर्स असं लिहायचं आहे. आणि त्यानंतर मीडियम म्हणजे आपण तो पेपर कोणत्या भाषेमध्ये लिहिणार आहे, मराठी असेल तर मराठी आणि इंग्लिश असेल तर इंग्लिश. त्यानंतर ह्या ठिकाणी आता परीक्षेमध्ये पहिल्या पानावर माहिती भरत असताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो तुमचा सीट नंबर. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण अगदी काळजीपूर्वक सीट नंबर लिहायचा आहे. एका चौकोन बॉक्समध्ये एकच अंक लिहायचं आणि अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी सीट नंबर लिहायचा आहे. ठीक आहे, आता मी हा सीट नंबर अंदाजे एक रँडम घेतलेला आहे, हा कुठल्याही विद्यार्थ्याचा सीट नंबर नाही आहे, मी अंदाजे तुम्हाला समजावं म्हणून या ठिकाणी एक सीट नंबर घेतला आहे. ठीक आहे, बघा 186802 अशा पद्धतीने मी ह्या ठिकाणी सीट नंबर घेतला आहे. सीट नंबर व्यवस्थित लिहायचं, एका चौकोन बॉक्समध्ये एकच अंक लिहायचं, या पद्धतीने सीट नंबर लिहायचं. आणि सीट नंबर लिहून झाल्यानंतर बघा मित्रांनो, व्यवस्थित सीट नंबर लिहून झाल्यानंतर लगेच खाली आपल्याला काही त्या ठिकाणी डार्क करायचं आहे. म्हणजे समजा ह्या ठिकाणी 1 आहे तर इथं 1 ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, तो गोल पूर्णपणे रंगवायचं आहे. इथं 8 आहे, 8ला पूर्णपणे आपल्याला काय करायचं आहे, रंगवायचं आहे. 6, 6ला पूर्ण रंगवायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हा जो सीट नंबर आहे हा अंक आपल्याला खाली त्या सर्कलमध्ये डार्क करायचा आहे, म्हणजे रंगवायचा आहे. ठीक आहे, सीट नंबर अतिशय काळजीपूर्वक लक्ष देऊन आपल्याला टाकायचा आहे. जर सीट नंबर आपण चुकीचा टाकला असाल तर आपला रिझल्ट हा पेंडिंग पडू शकतो, कारण कुठला विद्यार्थी आहे तो कळणार नाही आहे. बरोबर आहे. हां, आता बघा ह्या ठिकाणी सीट नंबर इन वर्ड्स म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, ह्या ठिकाणी सीट नंबर लिहायचा आहे. बरोबर आहे, अक्षरामध्ये आपल्याला काय करायचं, सीट नंबर लिहायचा आहे. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी व्यवस्थित बघा, 186802 असं आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण हे पूर्ण इंग्लिशमध्ये लिहू शकतो, 1,86,802 असंही लिहिलं तरी अत्युत्तम आहे. समजा आपल्याला असं लिहिता येत नसेल तर आपण सरळ सरळ ह्या पद्धतीनं 1 8 6 8 0 आणि 2 अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थित लिहायचं आहे. जर मित्रांनो समजा आपल्याला असंही समजत नसेल तर आपण सरळ सरळ मराठीमध्ये लिहिलं तरी पण चालेल, परंतु सीट नंबर लिहिताना व्यवस्थित अशा पद्धतीने लिहायचं. जसं मी तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवलं आहे त्या पद्धतीनं आपण सीट नंबर इथं अक्षरीमध्ये अशा पद्धतीनं आपण लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, खाली परत आपल्याला सब्जेक्ट नेम आणि कोड पुन्हा एकदा आपण या ठिकाणी काय करायचं, सब्जेक्ट विषयाचं नाव आणि कोड या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. विषयाचं नाव लिहून समोर परत आपल्याला कोड देखील तिथं लिहायचं आहे. परत इयर पार्ट, फर्स्ट इयर असेल फर्स्ट इयर, सेकंड असेल सेकंड, थर्ड असेल थर्ड आणि सेमिस्टर फर्स्ट सेकंड थर्ड म्हणजे जे काही सेमिस्टर आहे ते सेमिस्टर तिथं लिहायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा पुढं एक्झाम सेंटर म्हणजे आपण कोणत्या परीक्षा केंद्रावर परीक्षा देत आहोत त्या कॉलेजचं नाव ह्या ठिकाणी टाकायचं, बरोबर आहे. म्हणजे आपण ज्या कॉलेजमध्ये परीक्षा देत आहोत त्या कॉलेजचं नाव तुम्ही ह्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढं पेपर कोड SLR number आहे. परत एकदा आपल्या प्रश्नपत्रिकेवर उजव्या बाजूत कोपऱ्यामध्ये उजव्या बाजूला SLR code असतो, तो कोड आपण ह्या ठिकाणी लिहायचं. आणि त्यानंतर सेट नंबर दिलेला असतो. साधारणतः सगळीकडे आपल्याला P हा सेट नंबर बघायला मिळतो, तो इथं लिहायचं. आणि त्यानंतर डेट आहे आणि टाईम आहे हे लिहायचं. हां, आता विद्यार्थी बघा अजून एक चुका काय करतात, ह्या ठिकाणी कॅन्डिडेट सिग्नेचर आहे आणि या ठिकाणी junior supervisor name and signature आहे. विद्यार्थ्यांनी सही करताना ह्या बॉक्समध्ये डाव्या बाजूला जो बॉक्स आहे त्या ठिकाणी कॅन्डिडेट सिग्नेचरच्या बॉक्समध्ये तिथं सही करणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी करायचे आहे. आणि ह्या ठिकाणी जो सुपरवायझर असतो, तुमच्याबरोबर जो काही शिक्षक येणार आहे तो शिक्षक ह्या ठिकाणी सही करत असतो. त्यामुळे इथं कुणीही सही न करता कॅन्डिडेट सिग्नेचरच्या ठिकाणी आपण सही करणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण परीक्षेत पहिल्या पानावर माहिती कशी भरावी याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती बघितली. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. आणि आपण जर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथेही तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून कॉमर्स संबंधित सर्व माहिती आपल्याला ह्या टेलिग्राम चॅनलला पाहायला मिळतील. त्याचबरोबर इन्स्टा अकाउंट आहे My Commerce Lab या नावाने, तिथेही तुम्ही फॉलो करा, जेणेकरून सर्व अपडेट आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. तर अशा पद्धतीनं मित्रांनो पहिल्या पानावरची माहिती काळजीपूर्वक भरा, व्यवस्थित भरा. काही अडचणी असतील तर तुम्ही त्या वर्गातील सुपरवायझरला, शिक्षकांना विचारून तुम्ही ती माहिती भरू शकता. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.